शिरपूर उपविभागासाठी पोलीस दलात दाखल अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅनचे शिरपूर शहर पोलीस ठाण्यात उद्घाटन. गुन्हे तपासात मिळणार गती. गुन्ह्याचा तपास अधिक जलद, प्रभावी आणि वैज्ञानिक पद्धतीने करण्यासाठी शिरपूर उपविभागीय पोलीस विभागाला अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध झाली असून सदर व्हॅनचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या हस्ते व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या उपस्थितीत आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून प्राप्त झालेल्या या फॉरेन्सिक व्हॅनसोबत आठ सदस्यांचे तज्ज्ञ पथक कार्यरत राहणार आहे. या पथकात सहाय्यक रासायनिक विश्लेषक, वैज्ञानिक सहाय्यक, चालक तसेच सहाय्यक कर्मचारी यांचा समावेश आहे. ही व्हॅन चोवीस तास कार्यरत राहून गुन्हेगारी घटनास्थळी पोहोचून तांत्रिक, रासायनिक, जैविक आणि भौतिक पुरावे गोळा करणार आहे. या व्हॅनच्या उपलब्धतेमुळे शिरपूर उपविभागात गुन्हे तपासातील पारदर्शकता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक मजबूत होणार असून गुन्ह्यातील पीडितांना न्याय मिळवण्याची प्रक्रिया आणखी वेगवान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशनला दाखल होणाऱ्या गुन्ह्यांपैकी ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा आहे, अशा गुन्ह्यांच्या घटनास्थळाला बी एन एस एस कायद्याअंतर्गत घटनास्थळाला फॉरेन्सिक व्हॅनची भेट ही आवश्यक केलेली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग डी एफ एस एल या विभागामार्फत गृह विभागामार्फत फॉरेन्सिक व्हॅन वाटप करण्यात आलेले आहे. तर शिरपूर उपविभागासाठी अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेली आहे. सदर व्हॅनमध्ये चार अधिकारी असून दोन अटेंडंट, दोन ड्रायव्हर आणि असे एकूण आठ कर्मचारी आपल्याला मिळालेले आहेत. त्यामुळे आता आपल्याला घटनास्थळावर तात्काळ पोहोचणे व घटनास्थळावरील पुरावे गोळा करण्यासाठी अत्याधुनिक टीम आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपल्याला तपासात अतिजलद पुरावे गोळा करून तपासाला न्याय देता येईल आणि चांगल्या प्रकारे तपास करून चांगले पुरावे गोळा करण्यासाठी या फॉरेन्सिक व्हॅनची मदत आपल्याला या ठिकाणी होणार आहे.